छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मध्यरात्री 2 वाजता 23 वर्षीय तरुणी घरातील तिच्या खोलीत होती. किरायाने खोली घेऊन ती घरात एकटी राहत होती आणि सोमवारी मध्यरात्री अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सिद्धार्थी संतोष हरदे, वय 23 वर्षे असे तिचे नाव आहे. मूळ कन्नड तालुक्यातील जावळी येथील असलेली सिद्धार्थी काही दिवसांपूर्वीच शहरात स्थायिक झाली होती. काही दिवस कन्नडच्या एका रुग्णालयात काम केल्यानंतर ती पैठण रोडवरील एका महाविद्यालयात लॅब असिस्टंट म्हणून रुजू झाली होती. महाविद्यालयापासून काही अंतरावर कांचनवाडीमध्ये किरायाने खोली घेऊन ती एकटी राहत होती. सोमवारी दिवसभर महाविद्यालयात वेळ घालवून ती खोलीवर परतली. सोमवारी अचानक तिने एका मित्राला कॉल केला. रात्री 2 वाजताची ती वेळ. त्याच्याशी बराच वेळ बोलल्यानंतर तिने आयुष्य संपवत असल्याचे त्याला अचानक सांगितले. मित्र तिची समजूत घालण्याचा प्रयत्न करत असतानाच सिद्धार्थीने लटकून घेतले. मित्रांनी धाव घेत घरमालकाला उठवले. त्यानंतर त्यांनी दरवाजा तोडला असता सिद्धार्थी लटकलेल्या अवस्थेत दिसली. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी धाव घेतली. सिद्धार्थीला घाटी रुग्णालयात नेले, मात्र तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. पोलिसांना सिद्धार्थीच्या खोलीत डायरी आढळली. त्यात सिद्धार्थीने आयुष्याविषयी मजकूर लिहिलेला आढळला. स्पर्धा परीक्षेची तयारी, सरकारी अधिकारी होण्याच्या स्वप्नांविषयी त्यात लिहिले आहे. शिवाय एकटेपणा, आर्थिक परिस्थिती, तडजोड, अपूर्ण राहिलेले स्वप्न आदी मुद्द्यांवर तिने डायरीत लिहिले आहे. रविवारी ती लासूर येथे राहणाऱ्या मावशीकडे गेली होती. सोमवारी सकाळी तेथून शहरात परतली. या भेटीदरम्यान आज सिद्धार्थी आनंदी होती, मात्र सोमवारी अचानक तिने टोकाचे पाऊल उचलले. तिचे आईवडील शेतकरी असून तिला एक लहान भाऊ आहे. पोलिसांनी तिची डायरी, मोबाईल जप्त केला. शिवाय तिने नेमकी आत्महत्या का केली याचा तपास सुरू असल्याचे सातारा पोलिसांनी सांगितले.